नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज आहे स्वामी प्रकट दिन, तर सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. आज मी स्वामींच्या प्रसादासाठी gulacha shira बनवला होता. चला त्याचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला मग तुमचा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तेवढीच वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तूप घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आता मी दूध गरम करून घेते. एक मोठी वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि मी ते आता इथे गरम करायला ठेवते. आता इथे कढई गरम करायला ठेवली आपण, त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. आपण रवा घेतलेला होता त्याच्यापेक्षा थोडी छोटी वाटी तूप घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपला प्रसाद खूप छान होणार आहे. आता हे बघा, मी आता रवा घालून घेतला. आता मध्यम गॅसवर आपल्याला व्यवस्थित रवा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. हा गुळाचा प्रसाद खूपच छान होतो, तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे बघा, याला व्यवस्थित आपण बारीकच गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथे तुम्ही याला तूप सुटलेलं आहे असं छानपैकी. हे बघा, होत आलं आहे आता माझा इथे जवळजवळ लालसर. आता थोड्या वेळाने हा होईलच. हे बघा, आता इथे माझा पूर्णपणे लालसर होतच आलेला आहे. आता थोड्या वेळातच पाहू शकता तुम्ही, आता इथे लालसर रवा झालेला आहे माझा. ह्याच्यामध्ये मी आता गरम दूध घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, असं व्यवस्थित हलवून घेऊन पुन्हा ते उरलेलं दूध मी ह्याच्यामध्ये घालून पुन्हा व्यवस्थित हलवून घेणार आहे. तसं तर स्वामींना प्रसाद म्हणून लाडू आवडतो, पोळी आवडते, पण मी आज gulacha shira बनवला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्या तिथे सुद्धा काही पूजा असेल, काही असेल तर तुम्ही हा प्रसाद नक्की बनवून पहा, खूप सुंदर होतो. आता मी ह्याच्यामध्ये गूळ घालून घेते. आपल्याला इथे गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, बारीक गॅसवरच आपण हा प्रसाद बनवणार आहोत. आता गूळ घालून झाल्याच्यानंतर त्याला मी पुन्हा व्यवस्थित हलवून घेत आहे. हे बघा, आपल्याला गूळ आपला चांगला वितळला पाहिजे व्यवस्थित मस्त असा. आता आपण थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आता झाकण काढून आपण बघूयात. आता आपला इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याला मी पूर्ण पुन्हा व्यवस्थित हलवून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं केसर घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कापलेले ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत आणि ह्याला पुन्हा हलवून घेतलेलं आहे. असंच आपण ह्याला थोडा वेळ अजून शिजू द्यायचा आहे. खूप मस्त प्रसाद होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, होतच आलाय माझा, झालाय आता प्रसाद. मी आता काढून घेते एका बाउलमध्ये, पाहू शकता तुम्ही.
मस्त झाला आहे, सुंदर झाला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही हा गुळाचा प्रसाद. तुमच्या घरी काही कार्यक्रम असेल, पूजा असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, रेडी आहे माझा इथे गुळाचा प्रसाद. आता मी ह्याच्यावर तुळशीचं पान लावून घेते आणि हा प्रसाद मी आता स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवणार आहे. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि हा मी तयार केलेला गुळाचा प्रसाद आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.